शिक्षकांच्या न्याय हक्कासाठी मीही मुंबई शिक्षक मतदार मतदारसंघातून विधान परिषद निवडणूक लढवत आहे अशोक भडंगे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पक्षाचे शिक्षक विभागाचे मुंबई अध्यक्ष प्रवक्ते अशोक भडंगे यांच्या उमेदवाराची चर्चा महाराष्ट्रभर मुंबई आणि कोकण पदवीधर तर मुंबई आणि नाशिक शिक्षक मतदारसंघातून विधान परिषदेवर कोणी जायचे यासाठी महायुती आणि महाविकास आघाडीत इच्छुकांची धावपळ सुरू आहे पण यात शिक्षकांच्या दृष्टीनं महत्वाचा विषय म्हणजे शिक्षक मतदारसंघातून विधान परिषदेवर जाणारा हा उमेदवार आपल्यामधील असावा त्याला शिक्षकांच्या समस्यांची जाणीव असावी शिक्षकांच्या न्याय हक्कासाठी लढा देणारे ते असावे त्या सर्व बाबींचा विचार शिक्षकांना त्यांचे हक्क मिळवून देण्यासाठी त्यांच्या प्रलंबित मागण्या पूर्ण करण्यासाठी शिक्षण क्षेत्रात गेली वीस वर्ष कार्यरत असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पक्षाचे शिक्षक विभागाचे मुंबई अध्यक्ष प्रवक्ते अशोक भडंगे हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत त्यांच्या माध्यमातून शिक्षकांना प्रोत्साहित करण्यासाठी पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे तसंच इतर अनेक कार्यक्रमांचे सतत आयोजन करण्यात आले आहे जागृत महाराष्ट्राशी बोलताना त्यांनी याबद्दल सविस्तर माहिती दिली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार मुंबई शिक्षक शेल पुरस्कृत उमेदवार म्हणून आता येणाऱ्या काळामध्ये सर्व शिक्षकापर्यंत जास्तीत जास्त पोहोचून कसा प्रचार होईल आणि अगदी एक नंबर पसंतीक्रम कसा मिळेल यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत अगदी दोन वर्षापासून आम्ही मुंबई विभागामध्ये शिक्षक विभाग सुरू केला आणि मी साने गुरुजी नाईट हायस्कूल पूर्व येथे गेली एकवीस वर्ष शिक्षक म्हणून कार्यरत आहे जोगेश्वरी पश्चिम विभागामध्ये अगदी सर्व शिक्षक वर्ग चांगल्या प्रकारे ओळखीचा आहे महत्वाचा मुद्दा असा आहे की शिक्षक विभाग चालवत असताना मुंबईमध्ये असणारे सहा जिल्हा अध्यक्ष आणि त्यांच्या सहा विधानसभा प्रतिनिधी शिक्षक म्हणून काम करत आहेत मुंबई पदाधिकारी काम करत आहेत जिल्हा प्रतिनिधी किंवा अध्यक्ष जास्तीत जास्त संख्येने प्रचार करून प्रत्येक शाळेमध्ये शिक्षक मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहेत

खरं पाहिलं तर मुंबई विभागामध्ये एकशे बावीस रात्रशाळा आहेत त्यापैकी मी एका शाळेमध्ये रात्रशाळा कार्यरत पदावर काम करत असताना आमची पूर्ण मागणी आहे की पूर्ण वेळ फुल टाईम शिक्षकांना करण्यात यावं त्यांना वे वेतन हे घड्याळी तासिकेप्रमाणे न घेता उन्हाळी सुट्टी असेल किंवा दीपावळी सुट्टी असेल हा या कालावधीमध्ये जास्तीचे वर्ग घेऊन कसा पूर्ण वेळ करता येईल हा आमचा प्रयत्न असेल एकच मिशन जुनी पेन्शन किंवा इतर दिवसा शाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचा जो अभ्यासक्रम आहे तो आमच्या शाळेतील शिक्षक पूर्ण करत असतात त्यांना जो तीन तासाचा पेपर आहे तो आम्ही रात्रशाळे शिक्षकाकडून शिकवत असताना मुलाकडून देखील तीन तासाचाच पेपर शिकवला जातो त्याची पूर्ण तयारी अगदी त्या चार तासामध्ये अडीच तासामध्ये केली जाते आमचा हाच हेतू असेल की शाळेतील शिक्षक काही शिक्षक दुबार आहेत परंतु एकल शिक्षक ज्यांना आपण म्हणतो केवळ रात्रशाळेमध्ये शिकवत आहेत अशा शिक्षकांच्या बऱ्याचशा समस्या आहेत वेळोवेळी आम्ही त्यांच्यासाठी पाठपुरावा करणार आहोत येणाऱ्या काळामध्ये मदत करणार आहोत आपण पाहत असाल गेले अठरा वर्ष मतदारसंघामध्ये असताना मुंबई शिक्षक मतदारसंघामधील असणारे आमदार त्यांनी केलेले कामं हो, किंवा आता आम्ही करत असणारे उमेदवार कुठेतरी जागृती आलेली आहे किंवा आपण म्हणतो की आपल्या ठिकाणी प्रत्येक शिक्षकांची जी वैयक्तिक अडचणी असतात बरे शिक्षक हे मुंबईच्या बाहेर राहत असतात बरे शिक्षक हे मुंबईमध्ये राहत असतात आपण पाहत आहात की मुंबईमध्ये राहणारा हा महिला भगिनी मोठ्या प्रमाणे आहेत त्यांच्याही समस्या आहेत राजकीय हेतूने जे काम केलं जातं किंवा वैयक्तिक समस्या उद्भवतात किंवा कार्यालयीन समस्या असतात संस्थेकडून येणाऱ्या वेळोवेळी अडचणी आणि शिक्षकांना ज्या समस्या दूर करत असताना कुठंतरी एकटं वाटतं अशा ते शिक्षक आमचा प्रतिनिधित्व म्हणून वापर करतात आणि आम्ही त्याला वेळोवेळी समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करत असतो म्हणूनच हे शिक्षक आमच्यापर्यंत जोडले जातात असं वाटतं शिक्षक आपण पाहत असाल फेब्रुवारी महिन्यामध्ये सेकंड सॅटरडे या दिवशी प्रत्येक पक्षांतर्गत असे राष्ट्र शिक्षक पुरस्कार प्रदान केले जातात या वर्षी देखील आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीने साहेबांचा सा चौऱ्याऐंशी वाढदिवस होता त्या दिवशी आम्ही अगदी मुंबई विभागातील असणाऱ्या एक हजार शाळेपर्यंत पोहोचून नामांकन घेऊन त्यातून आम्ही अगदी चौऱ्याऐंशी राष्ट्रवादी शिक्षक पुरस्कार आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान केले आणि हा सोहळा आम्ही या मुंबई विभागामध्ये केला त्याचा आम्हाला आनंद आहे आणि नक्कीच ते आम्हाला आमच्याशी जोडले जातील त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचून आम्ही मुंबई शिक्षक मतदारसंघामध्ये उभे आहोत पसंतीकरण आम्हाला देण्यात यावा हा प्रचार आम्ही नक्की करणार आहोत

वेतन हे कसं वाढवले वाढवलं जाईल हा एक उद्देश असेल आम्ही म्हणणार नाही दुबार काम करणारे शिक्षकांना कोणतीही अडचणी येऊ नये किमान एकल म्हणजे केवळ रात्र शाळेमध्ये राहणारे जे शिक्षक आहेत शाळेत शिकवणारे शिक्षक आहेत त्या शिक्षकांना देखील आम्ही पूर्ण वेळ करण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहोत केवळ शाळाच नाही अगदी माध्यमिक असेल डीएमसी महा महानगरपालिकेमध्ये असणारे शिक्षक असतील ज्युनियर कॉलेजमध्ये असणारे शिक्षक असतील शिक्षक वर्ग असतील आमच्याशी जोडला गेला असेल किंवा इतर अनेक प्रतिनिधी मानून आमच्याकडे येणाऱ्या समस्या असतील आम्ही त्या पूर्ण करतच राहू अशी अपेक्षा आहे विशेष म्हणजे सरकार मुद्दा मुंबई शिक्षक मतदारसंघाचा आहे मी केवळ रात्रशाळेत शिकत आहे म्हणून मी रात्रशाळेचा मुद्दा घेऊ इच्छित नाही तरी देखील आपल्या प्रश्नाचं उत्तर म्हणून एवढंच सांगेल की जे दिवसा शाळेमध्ये अभ्यासक्रम आहे तोच आम्ही रात्रशाळेत शिकवत असताना कुठेतरी पाठत आहे मग अर्धवेळ शिक्षक हा जो ठप्पा आहे किंवा जी अर्धवेळ शिक्षक म्हणून जी नेमणूक आहे कुठेतरी थांबली पाहिजे आणि जो भत्ता असेल किंवा टी ए जो आहे तो कसा वाढवला जाईल हा नक्कीच प्रयत्न राहील मुंबई शिक्षक मतदारसंघामध्ये आपण पाहत असाल की पंधरा हजार शिक्षकामध्ये जवळजवळ दहा हजार शिक्षक शिक्षिका या मतदार म्हणून आहेत आपण सांगताना आनंद होतो या ठिकाणी मुंबई विभागामध्ये आम्ही वेळोवेळी बरेचसे कार्यक्रम घेत आलेलो हो। आहोत प्रत्येक शाळेला द्वारे कळवत आलेला आहोत प्रत्येक शाळेशी संबंधित असणाऱ्या मुख्याध्यापकांना मुख्याध्यापिकांना प्रत्येकांना वेळोवेळी आम्ही कल्पना देत आलेलो हो। आहोत मला एवढंच सांगायचं असेल की शिक्षिका वर्ग जो आहे शिक्षक बंधू ज्या पद्धतीने असतील तसेच भगिनी आहेत त्यांच्यापर्यंत आम्ही जास्ती जास्त आमचं शिक्षिका जो संघटनेमध्ये सामील असणाऱ्या महिला आहेत त्यांना प्रत्येकांना जास्तीत जास्त आम्ही सहकार्य करू प्रचार करून त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू जागृत महाराष्ट्र न्यूज मुंबई महाराष्ट्राला ट्विटर इंस्टाग्राम फेसबुक आणि युट्यूब फॉलो करा तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका